जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं वडगाव कोल्हाटी येथील लाभार्थ्यांना सायकल, शिलाई मशीन्स आणि गिरणीचं वाटप करण्यात आलं.
जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं वडगाव कोल्हाटी येथील लाभार्थ्यांना अठ्ठावीस सायकल आणि दोन शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. यापूर्वीही येथील लाभार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या वतीनं झेरॉक्स मशीन, सोलर दिवे आणि संगणकाचं वाटप करण्यात आलं होतं. या सर्वांसाठी वडगाव कोल्हाटी येथील जिल्हा परिषद सदस्य अनिल चौडिया यांनी वेळोवेळी जिल्हा परिषदेमध्ये आवाज उठवला.
मी तनवानी शाळेत आहे. स्वर्गीय भैरवमल तनवानी विद्या मंदिर. अनिल भैया चोरडिया यांच्या प्रयत्नांनी आम्हाला ही सायकल मिळाली आहे.
अनिल भैया यांच्या माध्यमातून आम्हाला सायकल भेटली व या म्हणजे यांच्या योजनेमुळे आम्हाला शाळेत वेळेवर जातो.
यावर्षीच्या लाभार्थ्यांना वस्तू वाटप करण्यात आले असून यावेळी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमासाठी भाजपाचे जिल्हा अध्यक्ष बापू घडामोडे, जिल्हा परिषद तथा भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष अनिल चौडिया, मनोहर गवई, पंढरपूर उपसरपंच संतोष चौडिया, मुकुंद दामोदरे, सखाराम ढवळे, महावीर धुमाळे, दादासाहेब खनसे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.